रस्ता कामात अडथळा निर्माण करून शेतकऱ्यास मारहाण. रिसोड तालुक्यातील धोडप खुर्द येथील घटना. रिसोड तालुक्यातील धोडप खुर्द शेतशिवारात रस्ता अडवून शेतकरी शेतकऱ्याची मारहाण केल्याची घटना पंचवीस एप्रिलच्या दुपारी साडेचार वाजता घडली आहे. पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार भास्कर किसन खंदारे, राहणार धोडप खुर्द या शेतकऱ्याने रिसोड पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केली की माझे थो थोडप धोडप खुर्द येथे शेतशिवार गट नंबर एकोणसाठ साठ एकसष्ट मध्ये रस्ता खुला करण्याबाबत रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांचा आदेश असतानाही भाऊराव किसन खंदारे, उद्धव किसन खंदारे, आश्रुबा किसन खंदारे, संतोष भाऊराव खंदारे सर्व राहणार धोडप खुर्द व गणेश मदन भाकरे राहणार भोकरखेडा या पाच व्यक्तींनी माझ्या शेतातील रस्त्यामध्ये पाट खोदून तसेच बाभळीचे झाड रस्त्यामध्ये पाडून रस्त्यामध्ये रस्त्याने ये जा करण्यामध्ये अडथळा निर्माण केला असून तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांचे आदेश असतानाही आदेशाचं उल्लंघन करून मला शिवीगाळ केली तसेच जीवे मारायची धमकीही दिली असे दिलेल्या तक्रारीत नमूद केले आहे. यावरून भास्कर किसन खंदारे यांच्या तक्रारीवरून रिसोड पोलीस स्टेशनमध्ये भाऊराव किसन खंदारे, उद्धव किसन खंदारे, आश्रुबा किसन खंदारे, संतोष भाऊराव खंदारे व गणेश मदन भोकरे यांच्या विरोधात कलम दोनशे तेवीस, एकशे एकोणनव्वद दोन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन भारतीय न्याय संहिता कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली रिसोड पोलीस करीत आहेत. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.